नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gosht या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता तयारी करायची असते आणि सईला मात्र घेऊन जायचं असतं. त्यामुळे आता सावनी सांगत असते की गोदा लवकर आवर आणि तिला तयार कर. आणि मुक्ता मात्र आता मुद्दामूनच केसांची ॲड असते म्हणून आता सईच्या डोक्यावर इतकं तेल लावते आणि तेल घालून चपचपीत वेण्या घालते. त्यानंतर आता सईचा असा अवतार बघून मात्र सावनी प्रचंड चिडते आणि तिला खूप उशीर झालेला असतो. ती म्हणते, अगं तेलाची थोडी ॲड होती इथे, तू असं एवढं बचबचीत तेल कशाला लावून ठेवलं आणि खूप आरडाओरडा करते. इकडे मुक्ताला असं वाटतं की आपला प्लॅन सक्सेस झालेला आहे आणि आता मात्र सईला काही ती घेऊन जाऊ शकत नाही असा मुक्ताचा गैरसमज होतो. त्यानंतर मात्र आता सावनी सईला तिथून घेऊन जाते आणि मुक्ता मात्र आता सागरला फोन करून सगळं काही कळवते. त्यानंतर ती सांगू लागते की तुम्ही डायरेक्ट तिथे पोहोचा, मी इथून येते, उगाच उशीर होईल. तिने आज माझ्या मुलीची परीक्षा बुडवली आहे त्या शूटिंगसाठी, आता तिला दाखवते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मुक्ता आणि सागर जाऊन तिथे शूटिंग थांबवतात आणि त्यानंतर मुक्ता तिला तिथून घेऊन जाऊ लागते. तेव्हा सई तिचा हात पकडत असते सावनी. तर सावनी म्हणते की आता तिची कस्टडी माझ्याकडे आहे. तर तेव्हा आता मुक्ता म्हणते माझी मुलगी पैसे कमवण्याचे साधन नाही. तेव्हा सावनी म्हणते एवढंच असेल तर तू विचार तिला, तिच्यावर कोणी जबरदस्ती केली आहे का. आणि आता मुक्ता मात्र सईला विचारताच सई मात्र गोंधळात पडते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.